हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Utility. Utilityचा मराठीत अर्थ उपयोग, उपयोगी वस्तू, उपयुक्तता, उपयोगिता, बस, रेल्वे, पाणी, गॅस, वीज पुरवठा इत्यादी सार्वजनिक सेवा, विविध कामासाठी वापरला जाणारा, वापरण्याजोगा, कामासाठी उपयुक्त, कॉम्प्युटिंगमध्ये विशिष्ट काम करणारा रीतलेख किंवा त्याचा भाग होत आहे. Utilityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This computer is of low utility for the home user. दुसरा वाक्य आहे, Woolen clothes have more utility in winter than in summer. तिसरा वाक्य आहे, He is the head of a public utility department. चौथा वाक्य आहे, She argued that the arts have great social utility.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.